तर आज आपण बघणार आहोत पाट्यावर वाटलेल्या खेकड्यांची कढी आणि ही बनवली होती गावडेताईंनी. गावडेताई म्हणजेच गावडेदादांच्या ज्या मिसेस आहेत त्यांनी. आणि गेल्या आठवड्यात तुम्ही बघितलं की आपण खेकडे पकडले होते काळ्या पाटीचे. दोन तीन दिवस आपण खेकडे पकडत होतो आणि ह्या दोन तीन दिवसाच्या दरम्यान आपल्याला बारा ते पंधरा खेकडे गावलेले होते. तर गावडे दादा म्हणजे एवढे खेकडे सगळे आपण पकडले तर आपण सोबत खाऊया, म्हणून मग आज आमचा बेत ठरला. तर तुम्ही बघू शकता रानात पण पाणी चढलंय, रानात माशांच्या शोधात सगळे पण रानात घुसलेले आहेत आणि एकंदरीतच पावसाने लवकर येऊन सगळ्यांचीच कामाची बोंब लावलेली आहे. तर हे जे पकडलेले खेकडे आहेत ते आपण आता सगळ्यात आधी सुट्टे कसे करायचे ते बघून घेऊया. आता गावडे दादा आपल्याला दाखवतील की त्यांचे नांगे कशा एका विशिष्ट पद्धतीने तोडले पाहिजे, म्हणजे त्यातला जो रस आहे तो इंटॅक्ट राहतो आणि आपल्याला खेकड्यांचा जास्त आस्वाद घ्यायला येतो.
मागे मी सुट्टी केली तो जीव निसतोच होतो तो, त्यांना घट्ट पकडूनच धरल्या ना ते निसतोच. ह्या नाही होत रे डेंगू तो.
तर खेकड्यांचे पाय आणि नांग्या वेगळे करून झाल्यानंतर त्यांना आता आपल्याला दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. सगळ्यात आधी त्यांची पोटं साफ करायची आहेत. पोटं म्हणजे काय, हे जे शेल दिसतंय वरचं ते आपल्याला वेगळं करायचं आहे आणि त्याच्यामध्ये जे असं त्याला हिरवं किंवा थोडंसं शेवाळासारखं लागलं असेल ते आपल्याला व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं. हे खेकड्यांचं शेल आहे ते आपल्याला साईडला करायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडी घाण असते तर ती आपण वापरणार नाही आहोत. आणि खेकड्यांचे पाय आपण काय करणार आहे ते थोड्याच वेळात तुम्हाला सांगतो. हे तुम्ही बघू शकता खेकड्यांचे नांगे आहेत. नांगे आहे असेच ठेवणार आहे. जे छोटे नांगे आहेत ते आपण वाटून घेणार आहे, छोटे पाय आहेत ते पण आपण वाटून घेणार आहे. आणि एकंदरीतच ह्या रेसिपीमध्ये वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर खेकडे आता आपण सुट्टे करून घेतलेत. पहिल्यांदा आपण जे आहे ते फर्स्ट वॉश झालेला आहे आणि ह्याच्यानंतर आता त्यांना व्यवस्थित साफ करायचं आहे. घरात बघू शकताय पावसाचे दिवस आहे, त्यामुळे चुलीजवळ मांजरी पण जाऊन बसल्यात गरमीसाठी. आणि हे बघू शकताय खेकड्यांच्या नांग्या किती मोठे आहेत. जास्त मोठे खेकडे नाही आहेत, ह्याच्यावरून मोठे खेकडे असतात आपण बघितलेत सगळ्यांनीच, पण हे ॲव्हरेज साईजचे होते बऱ्यापैकी, ते आपण धरलेले आहेत आणि यांचंच आपण कढी बनवणार आहोत. तर ह्या मांजराला कळलेलं दिसतंय की खेकड्याची कढी बनायला टाइम आहे, त्याच्यामुळेच तो बाहेर जरा फेरफटका मारून यायचा विचार असेल असं मला वाटतंय. तर एकदा आपण ही व्यवस्थित पोटं साफ करून झाली, हे परत एकदा पाण्यात धुणार आहोत आणि पाण्यात धुवून झाल्यानंतर अजून एकदा ह्यांना व्यवस्थित साफ करून घेणार आहोत. हे बघू शकताय तुम्ही खेकड्याचा पोट किंवा आतलं जे बॉडीचा जो पार्ट आहे तो व्यवस्थित एकदा परत आपण साफ करून घेतोय आणि साफ करून झाल्यानंतर असा ताटात ठेवणार आहे. तर ह्याच्यामध्ये काय लाईट उजेडात आपण खेकड्याला शेवाळ म्हणा किंवा इतर काही अंगावर त्याच्या असेल, शेलवरती असेल तर त्या गोष्टी आपण व्यवस्थित साफ करून घेणार आहोत.
ही बारकी सगळी वाटून.
आणि हे सगळं व्यवस्थित साफ करून झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात भारी म्हणजे पाट्यावर वाटलेले. आता पाट्यावर वाटायचे कशाला, कारण तो जो खेकड्याचा अर्क आहे तो मिक्सरमध्ये एकदम बारीक होऊन जातो आणि थोडीशी जी त्याची शेल आहे किंवा थोडीशी जी त्याची कवच आहे ती तुमच्या रस्स्यामध्ये येऊ शकते आणि कचकच लागू शकते. पण पाट्यावर वाटल्यामुळं ते चाळणीत जास्त बारीक पार्ट घुसणार नाहीत आणि व्यवस्थित आपल्याला रश्श्याचा जो अर्क आहे किंवा खेकड्याचा जो अर्क आहे किंवा खेकड्याचा जो फ्लेवर आहे तो व्यवस्थित येणार आहे आणि शेल आपल्या जो रस्स्यात आहे तो उतरणार नाही. तुम्ही बघू शकता गावडीताई इथं खूप मेहनत करून पाट्यावरती वाटत आहेत. चॅनल स्पॉन्सरनी हे व्हिडिओ घेतले आहेत. चॅनल स्पॉन्सरला कॅमेरा अँगल आणि व्हिडिओसाठी आपण धन्यवाद नक्कीच म्हणलं पाहिजे. आणि तुम्ही बघू शकता सगळं कसं व्यवस्थित त्यांनी ठेचून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर हे त्याचं जे पाणी आहे ते पण त्यांनी वापरलेलं आहे. म्हणजे थोडीसुद्धा त्यांनी खेकड्याची जी चव आहे किंवा फ्लेवर आहे ते वाया जाऊ दिलेले नाहीत. आता हे व्यवस्थित त्यांनी साफ करून चाळून घेणार आहेत आणि चाळून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता खेकड्याचे जे शेल होते म्हणजे पाय जे आहेत किंवा पायातून आपल्याला मांस खाता येत नाही, क्रॅब मीट खाता येत नाही, तर ते असं ठेचून घेतलं तर आपल्याला कढीसाठी त्याचा रस्सा आणि तो फ्लेवर एकदम चांगला मिळतो. तुम्ही जर खेकडे रेग्युलर खाणारे असाल तर तुम्हाला माहीतच आहे की खेकड्याची कढी ही सर्दी आणि हाडकांसाठी खूप चांगली असते आणि सर्दी जर असेल तर तुम्हाला खेकड्याची कढी खाल्ल्यानंतर महिनाभर तर सर्दी जवळपास येणार नाही. नॉर्मल सर्दी ताप असेल तर, जर तुमची क्रॉनिक किंवा खूप दिवसाची सर्दी असेल तर नक्की डॉक्टरला दाखवा. पण वातावरणात बदल झाल्यानंतर ज्या सर्दी होते त्याच्यासाठी हे खूप गुणकारी आहे. तर त्याच्यानंतर आपण आता वाटणाची तयारी करूया. वाटण तुम्ही बघू शकता एकदम सिंपल आहे. कांदा आपण कापून घेतलेला ना आपले खेकडे आहेत. आता हे फोडणी देताना किंवा हे परतून घेताना सगळ्यात आधी एका पातेल्यात थोडंसं तेल घेऊया. तेल घेऊन झाल्यानंतर आपण आता ह्याच्यात तर हे तुम्ही बघू शकता की आपण खेकडे कशा मधून चिरून घेतलेले आहेत, जेणेकरून तो जो पीस आहे किंवा तो जो क्रॅब मीट आहे व्यवस्थित शिजल आणि आपले जे मसाले आहेत किंवा आपले जे फ्लेवर आहेत मसाल्यांचे किंवा मीठ म्हणा नॉर्मली ते पण व्यवस्थित खेकड्याला लागणार आहे आणि एक ब्लँड खेकड्याची म्हणा किंवा जी विशिष्ट टेस्ट असते फक्त तेवढीच राहणार नाही. तर तेल गरम झाल्यावर सगळ्यात आधी तेलात आपण कांदा भाजून घेऊया. कांदा भाजतानाच तुम्ही बघू शकता आपण खेकड्यांना मालवणी मसाला लावतोय आणि मालवणी मसाला त्याच भागाला लावतोय जे ओपन आहे, म्हणजे नांग्यांना लावायची गरज नाही कारण नांग्या कवर्ड आहेत, त्यामुळे त्यांना काय हा मसाला लागणार नाही, आपल्याला कळून येते.
घालून घे फक्त सगळं.
तर हे नांग्या जे आहेत किंवा डेंगा जे आहेत किंवा डेंगे जे आहेत ते तेल आणि कांदा एवढ्या कमी मसाल्यातच आपण हे करणार आहोत. थोडासा मसाला आपण पुढे ॲड करणार आहे ते तुम्हाला नक्कीच लक्षात येईल. पण हे जे आहे मिश्रण ते आता आपण व्यवस्थित भाजून घेणार आहे. हे कशासाठी, कारण हा जो मालवणी मसाला आहे तो व्यवस्थित भाजून झाला पाहिजे आणि भाजल्यानंतर त्याला एक जो कच्चापणा आहे तो त्याचा गेला पाहिजे. म्हणूनच आपण खेकड्यांचा जो नांग्या आहेत त्याच्याबरोबर थोडंसं पाणी घालून ह्याला आता वाफवून घेणार आहोत. थोडंसं वाफवून घेतल्यानंतर त्याच्यात आपण आता कोकम ॲड करणार आहे. कोकमनी एक त्याला छान टँगी टेस्ट येते आणि मालवणी जेवण असेल किंवा कोकणी जेवण असेल त्याच्यात कोकम म्हणा हा आवर्जून वापरला जातो आणि त्यांनी एक चांगली टेस्ट त्या जेवणाला येते. तर एकंदरीत तुम्ही बघू शकता आता व्यवस्थित हे उकळायला लागले. कांदे पण नाहीसे झालेत, म्हणजे जे कांदे सुरुवातीला दिसत होते पांढरे पांढरे ते पण दिसायचे कमी झाले.
आता ते वापस
आता आपण याच्यामध्ये अजून मालवणी मसाला टाकतोय आणि ते कशासाठी टाकतोय ते आता मी तुम्हाला जरा वेळेत सांगा. सुरुवातीला जास्त टाकला असता तर त्याचे जे पीसेस आहेत त्याला जास्त मालवणी मसाला लागला असता. लेट का टाकतोय ह्याचं कारण हेच आहे की आता आपण ह्याच्यामध्ये खेकड्याची जी कढी होती ती ॲड करणार आहे, म्हणजे कढीला पण तो मालवणी मसाल्याचा फ्लेवर येणार आहे आणि सगळं एकत्र आपलं व्यवस्थित लागणार आहे.
वाटलेलं.
म्हणजे कधी काय टाकायचं हे पण एक आयडिया आहे किंवा ही पण एक स्कीम आहे मित्रांनो. आणि हे ज्याला जमलं त्याला स्वयंपाक जमला. सगळंच एकत्र टाकलं असतं तर ते व्यवस्थित झालं नसतं. खेकड्याचे जे पोट आहे त्याला जास्त मसाला लागला असता, रश्श्यात काही मसाला राहिला नसता आणि कढीची जी सगळी चव आहे ती काहीतरी वेगळी झालेली असती. तर मग हे जे सिक्वेन्स आहे किंवा हा जो स्टेप आहे तो एका फ्लोमध्ये झाला पाहिजे आणि तो फ्लो तुम्ही नक्कीच लक्षात घ्या. तर खेकड्याचा जो रस आपण काढला आहे तो आता बघूया. आणि ह्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात मेन काम जे मी केलं आणि गावडे दादांनी केलं ह्या अख्ख्या रेसिपीमध्ये ते आहे कढी कशी झाली हे टेस्ट करायचं काम. म्हणजे मीठ कमी झालंय का किंवा कढीमध्ये अजून तिखट टाकायला पाहिजे हे सांगायचं काम. तर बघू शकताय आम्हाला दोन वाट्यांमध्ये कढी आली होती आणि मस्तपैकी आम्ही त्या कढीवर ताव मारला. ही कढी खोबरं मसाला टाकायच्या आधी एवढी भारी लागत होती की असं वाटत होतं आत्ता जेवायला बसावं, पण जेवायला थोडा वेळ होता. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकताय गावडेताईंनी आता त्याच्यामध्ये खोबऱ्याचं वाटण, कांदा, आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे आणि मालवणी मसाल्यात हे खूप महत्त्वाचं असतं. ह्यांनी एकदम फ्लेवर प्रोफाईल जी आहे त्या जेवणाची एकदम उठून येते आणि ह्याच्यामुळं ते जेवण अजून भारी लागतं. एकदम सिंपल आणि एकदम मस्त अशी ही रेसिपी आहे.
राजा होता
बोलता बोलताच माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे, तुम्ही आवाजावरून अंदाज लावू शकता. मसाला बघताना आपल्याला जास्त त्यात कलर दिसला नाही, पण मिरचीचा जो कलर होता तो रश्श्यावर आलेला तुम्हाला चांगला दिसतोय. आणि हे आपण आता खाणार आहोत नाचणीच्या भाकरीसोबत.
मी त्याच्यातून
आवडेतांनी सोबतच नाचणीच्या भाकऱ्या केल्या होत्या आणि आता ताटं लावायची वेळ झालेली आहे. तर कढी बनेपर्यंत मांजरं गायब होती, ती बरोबर ताटं लावायच्या टायमाला तुम्हाला आलेले दिसतील. ताटात आधी भात लावणार आहेत ते, भातानंतरच मेन प्रोग्राम जो आहे तो आहे.
थोड्यांका बाहेरच ठेवते, तर वाटेत मुलं
त्याच्यात तुम्ही बघू शकताय डेंगे आहे आणि पोट आहे आणि प्रत्येकाला दोन दोन नांगे येतील असं नियोजन झालेलं आहे. आणि आज आपल्याला खेकडे खायला मिळणार आहे ह्या खुशीत मांजरं पण नाचत होती.
बरी मस्ती करता.
तर असा होता हा पाटावर बनवलेला खेकड्यांच्या रस्स्याचा व्हिडिओ. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलला अजून कसले व्हिडिओ बघायला आवडते हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. तुमचा दिन शुभ राहो.
हो, त्याची सविताकडे आमच्या कशी जेवतात सगळे एकत्र मावशीकडे.